हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर भाऊ बहिणींना काल काय व्हिडिओ एकच टाकला होता, परत काय माझा व्हिडिओ आला नाही, कारण की मी गेली होती माझ्या बँकेचं काम करायला. कारण की कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणींना, लय अडचणी येते, खरं तुम्हाला सांगते, लय अडचणी येते. आणि ती तर मला तर येते तशी येते ते अडचणी, माझं लय मागं मोरं कोण बघत असल्यावाने काय सांगायचं तुम्हाला. हाय लय बरं. मायडी काय खाते? मायडी खाते बिस्किट. तर भाऊ बहिणीनं काल गेलो होतो बँकेत, तर महिला लाडक्या बहिणींची एवढी गर्दी झाली होती, एवढी गर्दी झाली होती का नाही काय त्या गर्दीला सांगावं बाया, एकमेकाच्या अंगावर पडायची बारी, इतकीच इतकीच गर्दी झाली होती. आव्या काय करतोय का आव्या?
काय ना बोल थोडं बोल.
कोण बोलतोय तुला? काय चालू केलं? हिडी बिडी चालू केलं का काय ती?
खरं वाचतोय.
गाण्या बिण्याचा आवाज बाबा नको, हे पडेल कॉपीराईट पडतं.
काय ना मी काय एक यायला गाणं लावायला.
गाण्याचा आवाज येत होता रे. तर चला भावा बहिणीने तुम्हाला सांगते, काल गेली होती मी बँकेत. बँकेत गेल्यानंतर ना तुम्हाला सांगते, माझं जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड तर तिथं लिंक दाखवत आहे बरं का, पण तरी पण आपल्याला काही तिथं जिथनं आपल्याला पैसे यायचे तिथं काही लिंक दाखवा नाही. तरी पण काल तुम्हाला सांगते KYC जे फॉर्म असतो ना, हे KYC form भरला आणि तुम्हाला सांगते आधार कार्ड परत लिंक म्हणजे करायला दिलेलं आहे. आता पुढल्या महिन्याची सांगितली आपल्या तारीख, आता बघू 17 तारखेला काय होतंय काय नाही भावा बहिणीनं ती. कारण की आता बऱ्याच महिलांचं, लय महिलांचं असं आहे ते की इतकी गर्दी होते ना महिलांची, तुम्हाला सांगते बऱ्याच महिलांना पैसे नाहीत आलेलं, काय महिलांना पैसे आलेले आहेत आणि काय महिलांना पैसे नाहीत आलेले, त्यामुळे बऱ्याच महिलांची गर्दी होती तुम्हाला सांगते फॉर्म भरून देण्यासाठी. त्यातून आपण तुम्हाला सांगते सकाळी आम्ही गेलो होतो साधारणपणे 9:30 ते 10 वाजता गेलो होतो, कारण की इंदापूरची बँक आहे ना माझी, इंदापूरच्या बँकेमध्ये खातं खोललेलं आहे. मला आता असं वाटतं की जर दुसरं तुम्हाला सांगते दुसरं खातं उघडून तिथं दिलं असतं तर लय भारी झालं असतं, पण ते काय झालं, मी माझं हाईच माझ्या काय तेव्हा परत डोक्यात बसलंच नाही. माझं इकडचं जे बँकेचं खातं आहे ना, इकडचंच बँकेचं खातं मी दिलं, त्यामुळे सगळा गोंधळ झालेला आहे. तर असू दे आता ती तुम्हाला सांगते फॉर्म बी माझा हे झालेला आहे हो, गेलेला आहे वर, असं नाही की फॉर्म काय गेलेला नाही, फॉर्म पण गेलेला आहे माझा. पण बघू आता काय होतं. आणि त्यात तुम्हाला सांगते माझ्यावर जी मला वाईट बोलणारे, आपले दुसऱ्याचा चांगला विचार न करणारे जे काय भाऊ बहीण आहेत का नाही, त्यांचं काय म्हणणं होतं माहिती आहे का, स्वामींनी असंच करायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे आणि कामच नाही व्हायला पाहिजे. तर कसं आहे तुमच्या माहितीसाठी सांगते, कुणीही जर वाईट चितलं आपल्याविषयी तर आपलं कधीच वाईट होत नसतं. आपलं कुणीही किती वाईट चितलं तरी आपलं काय वाईट होत नसतं. जी काय होणार ते देवाच्या सल्ल्यानं होणार सगळ्या गोष्टी, असं असतं. तर भाऊ बहिण का नशिबात असलं तर भेटेल, नशिबात नसलं तर नाही तर भेटणार. आणि तसं पण गुड न्यूज पण आहे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पण आनंदाची बातमी आहे, कारण की मला तिथं सांगितलेलं आहे आता जरी पैसे नाही आलं तर पुढल्या महिन्यात 4,500 रुपये येतील.
विषय काय आपलं ते बुडीत नाही तर फक्त एवढंच की टायमाला काय आपले आलं नाही तर, पण त्याला जाऊ द्या नाही येऊ द्या. सध्याची माझी परिस्थिती अशी होती की काय झालं, कामाला नाही ना, कामाला माझं पाय दुखत होता, त्याच्यामुळे मी कामाला आता पायाच्या गोळ्या खाऊन खाऊन तर तुम्हाला सांगले लागले मरायला. मी पाय दुखतोय पाय दुखतोय म्हणून आता मी जास्त दिवस आता घरी पण नाही राहू शकत. जायचं आपलं कुठंतरी कामाधंद्याला, म्हणजे कामाधंद्याला कुठंतरी म्हणजे जायचं आपल्या पहिल्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी भाऊ बहिणी, कारण की लय तारांबळ झाली माझी तर. हाय बरं आहे. आणि त्यात माझं भरपूर तुम्हाला सांगते असं दवाखान्याला ह्याला त्याला पण पैसे गेले ना, त्यामुळं. तर महत्त्वाचा विषय भाऊ बहिणी तुम्हाला बोलायचा. आता पूनमताईचं सकाळपासून 2-3 व्हिडिओ आलेले आहेत. आता प्रत्येक नवरा बायकोमध्येच होत आहे बरं का, नाही असं होत ना असं नाही. आता त्यांच्या बी नवरा बायकोत भांडणं होते ती माझी आणि माझ्या नवऱ्याची पण होत राहते ती. आता तुम्हाला सांगते ज्या ज्या टायमाला ज्यावेळेस माझं आणि माझ्या नवऱ्याचं काय होत असेल त्यावेळेस पूनमताईचं काय म्हणणं असतं की सगळं सहन करून पुढं जावं लागतं, सगळं सहन करून पुढं जावं लागतं, सगळं सहन करून पुढं जावं लागतं. पण जवळ माणसाची सहनशक्ती आहे, जवळ सहनशक्ती आहे, जवळ तो माणूस सहन करू शकतो तवरच माणूस ते सहन करू शकतो. ज्या टायमाला ते लिमिट संपताना सहन करायचं त्या टायमाला माणसाला सहन होत नाही. तसंच पूनम ताईच्या बी काय गोष्टी झालेल्या आहेत त्या तुम्हाला सांगते. जवळ तिला बी सहन होत होता ना तवर तिने सहन केला, आता तिला सहन होत नाही. तसंच माझ्या बी काय गोष्टी आहेत, जवळ मला सहन होत होतं ना तवर मी सहन केला, आता मला बी सहन होत नाही. पण कसं असतं, बोलणं सोपं असतं आणि ज्या माणसावरती ज्या गोष्टी होतं वेदत असतात ना त्या माणसाला त्या सगळ्या गोष्टी माहिती असतात. पण आता माझं कसं आहे, जाऊ द्या, मला काय लेकरं बाळ हे नाही ती भावा बहिणीला, त्यामुळे मी माझं कसं ते म्हणत काय एकटा जीव आणि सदाशिव. लय जर टेन्शन आलं तर 4 दिवस इथं राहू शकते, 4 दिवस पूनमताईपाशी राहू शकते. तसं पूनमताईचं कसं आहे माहिती आहे का, आणि शक्यतो मेन पॉईंट कसं आहे माहिती आहे का, ती पण राहू शकत असं नाही, ती पण येऊ शकते, ती पण येऊ शकते. तुम्हाला सांगते 4 दिवस ती माझ्याकडे येऊ शकते, 4 दिवस माहेरला येऊ शकते. पण कसं आहे माहिती आहे का, आपण जर कुणाच्या दारामध्ये राहिलेलो आहे असतो आणि ज्यावेळेस काय गोष्टी आपल्या बरोबर घडते तर ती सहन करण्याची सुद्धा ताकद माणसाच्यात लागते. ती सहन करण्याची सुद्धा माणसाच्यात ताकद राहते. कोण काय बोलताय ना ही इग्नोर करून आहे ना 4 दिवस सुखाचं राहायचं असेल तर तुम्हाला सांगते आपल्या घरापासून आपण राहू शकतो. तसं मी आहे ना, मी प्रत्येकांच्या काय गोष्टी असतात ना ती सहन करते, माझ्या तेवढी सहनता आहे. आणि ज्या टायमाला तुम्हाला सांगते जिथं तिथं माझा विषय सोडून जायचं. तसं पूनम ताईचं कसं आहे माहिती आहे का, ते काही घर सोडत नाही. आता मी तिला मस्त म्हणलं की 4 दिवस राहा म्हणलं माझ्यापाशी, पण तुम्हाला विषय काय सांगते भाऊ बहिणी, ती तिचं घरदार पण सोडू शकत नाही, कारण की 3 लेकरं बाळ आहे ती. आणि 3 लेकरं बाळ असेल तुम्हाला सांगते पुरी मोठ्या आहे त्या, एक आहे 7वीला, एक आहे 8वीला, एक आहे 3री 4थीला. त्यामुळं पुरींचं शिक्षण बुडवून ती काय येऊ शकत नाही सध्या, पोरींच्या शाळा चालू आहे त्या भावा बहिणींनो. आता जेवढं आपलं तुम्हाला सांगते समजून सांगण्याचं काम आहे एवढं आपण समजून सांगण्याचं काम करत असतो. आणि असं नाही की हे नवीनच काय त्यांचं तू मी मी तू आहे म्हणून, ती तुम्हाला सांगते पहिल्यापासून तिचं माझ्या नशिबातच आहे. तू मी नवऱ्याचं न बायकोचं हे तुम्हाला सांगते 12 महिन्यानं 18 का हे आमच्या नशिबाला जाणार आहे, नशिबाला चाललंय आमच्या. पण असू द्या तेवढा पण तुम्हाला सांगते आम्ही दोघी बहिणी पण जवळ होत आहे सण तवर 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 सण करत असतो. पण असं चार गोष्टी जर आम्ही बोलायला गेलो तर विषय काय होतं माहिती आहे का, काही लोकांना वाटतं की आम्ही पैशासाठी करतोय. पण आता तिच्या पोरींचा व्हिडिओ बघितला, तिचा व्हिडिओ बघितला, तर माझं व्हिडिओच्या माध्यमातून पण हे सांगणं राहील बरं का. काय भांडणं कसं आहे माहिती आहे का, आता माझं जाऊ द्या, माझं किती झालं तर माझं काय म्हणजे असं लेकरा बाळांचं माझं काय टेन्शन नसतं, किंवा मी असं कुणाच्याही दारात जरी राहिले तर मी 4 दिवस राहू शकते. पण लेकरं बाळ असल्यानंतर लय अवघड आहे भाऊ बहिणी दुसऱ्याच्या दारात 4 दिवस राहिलं, कारण की आपल्या आपण कसं बी सहन करू शकतो पण त्या लेकरा बाळांना आपण नाही सण. आणि कसं असतं लय ते लय किती कटाकटी आहे ना, 2 दिवस माणूस खपतं पाहुण्या रावळ्याच्या, तिसऱ्या दिवशी माणसाला ते माणूस खपत नाही. मग ते कोणी पण असो, आपल्या घरचे असो किंवा पाहुण्या रावळ्याचे असो किंवा कोणी पण असो, लय ते लय किती दिवस माणूस खपतं, 2 दिवस. तिसऱ्या दिवशी ती माणसाला बोज बोज असं वाटायला लागतं. त्यामुळं आहे का ना ती काय लेकरं बाळा घेऊन कुठं हलत पण नाही भाऊ बहिणीनं, उलटं तिचंच खरं आहे असू द्या. तर आता तुम्हाला सांगते ती आहे तिच्या टेन्शनमध्ये, पण तिचं जे काय टेन्शन ही असेल ते तुम्हाला सांगते माझ्यापाशी शेअर करत असते बरं का. सगळ्या तिच्या काही जे गोष्टी आहेत ना ते माझ्यापाशी शेअर करत असते भाऊ बहिणींनो. मग तिचा मला फोन आला होता बरं का, साधारणपणे 3, 3:30, 4 वाजता तिचा काहीतरी मला फोन आला होता. फोन आल्यानंतर ना तिचा बोलता बोलताच फोन कट झाला, कारण की ती बोलत होती आणि तिच्या तिकडं आहे ना जिओची रेंज गेलेली होती, म्हणजे जिओची रेंज जाते आमच्याकडे बी कधी कधी जाते, तर जिओची रेंज गेलेली होती. लय ती टेन्शनमध्ये आहे बरं का, सध्याच्या टेन्शनमध्ये लय आहे. तिचं जी काय सुखदुःख असेल ती मला सांगत असते. काल रात्री पण तुम्हाला सांगते लाईव्हला आले होते, ती लाईव्हला यायच्या अगोदर तिनं मलाच फोन केला होता, तिचं माझं बोलणं झालं. काल परत तुम्हाला सांगते मी बँकेमध्ये गेल्यानंतर पण तिचा मला फोन आला होता 4-5 वेळा, पण मी बँकेमध्ये तुम्हाला सांगते लाईनला गर्दीत उभा राहिल्यामुळे मी काय फोन उचलला नाही, कारण की बँकेमध्ये एवढी गर्दी होती आणि एवढा आवाज येत होता ना, त्यामुळे तिचं माझं बोलणं काय चाललं काय नाही एकमेकाला काय समजलंच नसतं. म्हणून मी घरी आल्यानंतर ना तिला फोन आला, म्हणजे मी तिला फोन केला, म्हणलं का गं बोल की, तर म्हणली काय नाही अगं असंच म्हणली फोन केला होता. मग तिचं दुःख म्हणलं जाऊ दे नको काय टेन्शन घेऊ. पण भावा बहिणी आता तिचं मागाशी काय झालं बरं का, दुपारी एक 3:30 ते 4 वाजता तुम्हाला सांगते अजून तिचा मला असं टेन्शनमध्ये फोन आला, पण तिचा बोलता बोलता आहे ना फोन कट झाला. त्यामुळं आपलं मनाला माझ्या पण असं हे वाटतंय थोडंसं, म्हणजे कसं, पण तिच्या तिकडं नेटवर्क नाही आणि बोलता बोलता ती म्हणली की माझ्या मोबाईलला बी चार्जिंग नाही का काय नाही अशी म्हणत होती, लाईट नाही आमच्याकडं. तर आता तिला मी फोन केला पण काय तिचा फोन लागा नाही भावा बहिणींना, काय सांगायचं तुम्हाला. तिला फोन केला पण तिचा काय फोन लागा नाहीच, कारण की तिच्या तिकडं रेंज नाही आणि तिच्या मोबाईलला पण तुम्हाला सांगते चार्जिंग नाही. रात्रीपासून तिच्या मोबाईलला लाईट नाही वाटतं त्यांच्या तिकडं कुठं ती ती बॅटरी चार्जिंगला करून ती मोबाईल ही चार्जिंग करत नाही ते होय, काय त्याला म्हणते ती, काय तर त्याला म्हणते ते काय म्हणते बाय, काय म्हणते तुम्हाला ये नाही बी आता. तर तुम्हाला सांगते बघू जसं तिचा फोन चालू होईल ना तसं मी तर बोलणारच आहे तिला फोन करून. आणि शक्यतो भाऊ बहिणी आता सध्या माझी पण एवढी अशी ही झाली ना तारांबळ, त्यामुळे आता मला पण कसल्या बी परिस्थिती आहे का ना, मला तर कामाला जावंच लागणार आहे बरं का. आता मी जर ती पाय पाय जर करून बसले ना, पाय पाय करून, तर मला आहे ना अशी भीक मागून पण कुणी द्यायचं नाही. भीक मागले तर मला म्हणतात तुझा हात पाय धन टाकत आहे तर तुला काय झालंय भीक मागायला, आहे का नाही. आपल्याकडे जर पैसा पाणी नसेल किंवा काय नसेल तर भाऊ बहिणीनं काय परिस्थिती असेल काय परिस्थिती नसते ही ज्याच्याकडं असेल नसेल ना त्या जे त्यालाच माहिती असतं, बरोबर आहे का नाही. त्यामुळे आता जाण ते माझं बँकेच्या कामासाठी पण हे केलं आणि मी आता 1 तारखेपासून कामाला जाणार आहे, तर मग राहिली इकडे 3-4 दिवस. त्या तुम्हाला सांगते आईला पण दवाखान्यात नेली होती सकाळी आवीनं. आवीला दवाखान्यात नेल्यानंतर ना त्या आईचं काय बीपी कमीच व्हायला. मग आता ते कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेते आणि कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेत नाही तिचे त्याच बिचारेला माहिती. आपण पण काय जास्त सांगू शकत नाही भाऊ बहिणीनं. आता समजून सांगून सांगून आपलं डोकं फुटायची बारी झालेली आहे, बरोबर आहे का नाही. आता तिला जेवढं आपल्याला सांगायचं का नाही तेवढं तर आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो की टेन्शन कुठल्या गोष्टीचं घेऊ नको, तुझे तू खा पी मस्त राहा. आता तिला सरकारी दवाखान्यात तिचं म्हणणं आहे की सरकारी दवाखान्यातल्या गोळ्यानं काय मला फरक पडा नाही, तिला खाजगी दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घ्यायचंय. तर नाही नाही म्हणलं तर एकदा तुम्हाला सांगते जात्याला 1000-1500 रुपये सरकारी खाजगी दवाखान्यात चांगलं रिपोर्ट ही चेक म्हणजे रक्तबिक्त ही चेक करतात चांगलं आणि देतात तिला बीपीच्या शुगरच्या काय जे असतील ते गोळ्या देतात. असं काय बीपीच्या गोळ्या काय एवढ्या महाग नसतात त्या, महिन्याच्या तर काय 100 एक रुपयाला असेल पाकिट. पण बघितलं पाहिजे हो, जे त्यानं बघितलं पाहिजे. आता तुम्हाला सांगते लेख हाताखाली येतं, जरी तुम्हाला सांगते मोठा लोक त्या परपंचामध्ये अडकून गेला आहे तर बारका लेख आहे त्याला बी गाडी चालवा येते. हिचं बी काम आहे म्हणायचं की चल बाबा आपण ह्या ह्या दवाखान्यात जाऊ, ह्या दवाखान्याचं नाव आपल्याला माहिती आहे, इथं जाऊन बघून येऊ नेमकी काय भानगड आहे काय भानगड नाही ती. आपापल्या जीवाचं बघितलं पाहिजे भाऊ बहिणी. आता कुठवर तुम्हाला सांगते आम्ही तरी पळणार आहे सांगा तुम्ही. मी तर माझी तर सध्या मी तर आता का नाही खरंच तुम्हाला सांगते मी जवळ माझ्याकडे होतं ना तर मी केलं. आता सध्या माझी अशी परिस्थिती आहे की माझ्याकडेच काय नाही, त्यामुळे मी आता करू शकत नाही कोणासाठीच काय. खरंच सांगायला गेलं तर सध्याची माझी परिस्थिती लय बेकार आहे. आणि माझं म्हणजे तुम्हाला सांगते तरुण वयामध्ये आहे ना मला सुद्धा भरपूर असं आजार लागू झालेला आहे, तर त्यामुळं माझं शरीर असं दिसते भोपळ्यावाने सुजलेले मी.
किती भोपळ्यावानी, जणू काय 100 किलो वजन आहे असं माझं शरीर झालेलं आहे. पण तुम्हाला तिची शरीर काही सुद्धा कामाचं नाही, काडी मात्र कामाचं ती शरीर नाही, शरीरच साथ देत नाही माझं. कुठं तर इकडं पिचक, कुठं तरी तिकडं पिचक, कुठं तरी इकडंच मोड, कुठं तरी तिकडंच मोड, कुठं तरी पायच पिचक. आता 15 दिवस तुम्हाला सांगते, 15 ते 3 आठवडे झालं पाय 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 करून घरी आहे कामावर ना, पाय चालू द्या नाही. मुलकाच्या गोळ्या तर खाल्ल्या त्या, मैदळ्या गोळ्या गोळ्या खाल्ल्या त्या मी मेडिकल मधल्या बी तितक्याच खाल्ल्या आणि दवाखान्यातल्या सुद्धा तितक्याच खाल्ल्या. गोळ्या खाल्ल्या की पाय राहतो आणि गोळ्याचा आवाज सर संपला की तुम्हाला सांगते जी पाय जी फटकार मारतोय, आगा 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 आगा, काय सांगायचंय, माहीत पाय दुखतोय माझा. पण आता ती पाय पाय करून बी तुम्हाला सांगते भाऊ बहिण नाही ना मी बसू शकत. बसू शकते का मी पाय पाय करून? नाहीच बसू शकत. तर आता बघू चला आपण आपल्या बघायचं काम धंद्याला लागायचं. तर आज होतं भाऊ बहिणीनं गोकुळ अष्टमी. तर गोकुळ अष्टमीला तुम्हाला सांगते गेली होती चांगले 2-3 तास भजनाला गेली होती मी पण. कीर्तन भजन होतं आमच्या गावात, तिथे गेली होती. परत मस्त असं दहीहंडीचं जेवण पण होतं बरं का. मेनू पण लय भारी होतं, पुरी भाजी लापशी भात, एकच नंबर मेनू बनवलं होतं बरं का खायचं भावा बहिणींना. आईला चल म्हणलं होतं पण आई दवाखान्यात आल्यामुळं तुम्हाला सांगते तिनं काहीतरी घरातच भाकरी करावं होतं, ते खाल्लं आणि गोळ्या खाऊन झोपली. तर चला जाऊ द्या म्हणलं. माहेरून मी गेली होती, माहेरून मी जाऊन आले भाऊ बहिणींना. तर चला असू द्या मग. माझ्या शेवटच्या व्हिडिओच्या एंडला पण मी तुम्हाला सांगते, ज्यांना <laughs> जी चांगलं बोलताल त्यांचं बी धन्यवाद आणि जी वाईट बोलताल त्यांचं बी धन्यवाद.